मंडळी, मी प्रशांत गणवट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवर. बैलाच्या स्मरणार्थ असं मैदान घेण्यात आलेलं आहे. तर आपल्यासोबत जायगावातील ग्रामस्थ मंडळी आहेत, तर त्यांच्याकडनं संपूर्ण आढावा जाणून घेऊया. नमस्कार, आपली ओळख करून द्या.
नमस्कार, मी दत्तात्रय देशमुख, जायगाव.
तर आता मला सांगा, हे मैदान कशा निमित्त भरवण्यात आलेलं आहे?
हे मैदान सप्त हिंदकेसरी मन्याबाईच्या स्मरणार्थ हे मैदान आपण एक दुसरा एक बैल मैदान घेतलेलं आहे. हे मैदान लोणी फाटीवर होणार आहे.
लोणी फाटी हो का? आता तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून त्या लोणी फाटीवरती बरेच यात्रेचे मैदान वगैरे झालेले आहेत. आता फाटे उजळायचं काम चालू आहे, तर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता संपूर्ण. आता मला सांगा, ह्या फाटीतलं अंतर किती आहे आणि पल्ला किती आहे फाटीचा?
ह्या फाटीचा 900 फूट पल्ला आहे आणि आतल्यात 15 फूट पल्ला आहे.
15 फूट अंतर आहे आतल्या.
आतल्यात 15 फूट आणि पल्ला 900 फूट.
आता ही फाटी म्हणजे बघू शकता पूर्णपणे कटनाची फाटी आहे आणि भरपूर यात्रेची मैदानं झालेली आहे तिथं. तर फाटी सगळ्यांना माहिती आहे. आजूबाजूला बघू शकता, इकडं कुठेही अडचण वगैरे नाही आहे. संपूर्ण कॅमेरा फिरवून दाखवा बघा, कुठेही काही अडचण नाही, कुठे विहीर वगैरे काय असं काय आहे का?
नाही.
तर आता मला सांगा, ह्याची बक्षीस वगैरे किती असणार आहेत, काय असणार?
याचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 1,01,000 रुपये, द्वितीय बक्षीस आहे 70,000 रुपये, तृतीय बक्षीस आहे 50,000 रुपये, 4 नंबरचं बक्षीस आहे 40,000, 5 नंबरचं बक्षीस आहे 30,000, 6 नंबरचं बक्षीस आहे 20,000 आणि 7 नंबरचं बक्षीस आहे 10,000. तसेच या मैदानात आपण क्वार्टर फायनल ठेवला आहे.
हा,
क्वार्टर फायनलला प्रथम क्रमांक 11,000 रुपये, 2 नंबरला 9,000 आहे, 3 नंबरला 7,000 आहे, 4 नंबरला 5,000 आहे, 5 नंबरला 3,000 रुपये, 6 नंबरला 3,000 आणि 7 नंबरला बी 3,000 रुपये. आणि जर समजा या मैदानात जर आदत गट पास केला तर त्याला आपण 1,000 रुपये देऊन त्याचा सन्मान करणार आहोत.
हा, अच्छा, म्हणजे आदतवाल्यांसाठी खास.
आदतवाल्यासाठी, हा आदतवाल्यासाठी बी 1 नंबरची फाटी आहे.
या मैदानात जर गट पास केला चालू मैदानात तर त्याला 1000 रुपये एक्स्ट्रा देऊन त्याचे सन्मान सत्कार करणार.
हा, तर आपल्यासोबत अनुभवी ड्रायव्हर आहेत आता, जुनी जाणते अनुभव आहे.
पारगाव.
तुमची ओळख सांगा आता.
माझी ओळख काय सगळ्याला माहित आहे, तरुण पिढीला माहित आहे.
<laughs> सांगा आपली ओळख. हा, तरुण नवीन पिढीला आता कसं आहे,
कुर्लाप्पा पारगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
जुने जाणते ड्रायव्हर आहेत. तर फाटीविषयी काय सांगचाल आता?
फाटी काय एक नंबर फाटी आहे, उराटीची फाटी आहे. आणि पहिले मुद्दा म्हणजे आता अलीकडल्या काळात या फाट्यातलं मधलं अंतर एवढं नसतं, बैल सोडणारी तासात उभी राहते ती, त्यामुळे गाड्या लगेच उभारले की तासात जाते.
हा,
तसं या मधलं अंतर 15 फूट आहे. ड्रायव्हरला चान्स असतो, एखादा बैल कमी जास्त झाला तर सावरायचा चान्स असतो. मधलं अंतर भरपूर भरपूर असल्यामुळं लॉबेटाचा काही विषय येत नाही.
भरपूर असल्यामुळं.
आणि रान उराटीचा आहे, कुठल्या बैलावर एकर नाही बाबा किंवा काही नाही, एकसारखी फाटी आहे. आणि कसं आहे, निसर्गाच्या ह्याच्यावर पाऊस जरी आला तर ह्या मैदानाला काय अडचण येणार नाही.
बरं, आता हा, तरी म्हणजे हा,
पावसात म्हटलं तर उभ्या चालायचं मैदान आहे, खडखडीत आहे, पाण्याचा निचरा होणार रान आहे, चढ असल्यामुळे पाणी निघून जाणार, काहीच अडचण होणार नाही.
बरं, आता मला सांगा ह्याच्या म्हणजे आता निकाल वगैरे कसा असणार आहे, काय असणार आहे?
निकाल काय आता कॅमेऱ्यावर पहिला कुठला पुढचा जो आवय असतो त्याच्यावर निकाल असणार.
म्हणजे अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसार
संघटनेच्या नियमानुसार सगळं मैदान होणार आणि निकालाचा काही विषयच नाही.
लॉट वगैरे कधी काढणार आहे, कसं काय?
लॉट आदल्या दिवशी पडणार लॉट.
आणि महत्वाचं सगळ्यात महत्वाचं आता जे आपली जी नोंदणी आहे ती कधीपासून चालू होणार आहे आणि किती तारखेपर्यंत असणार आहे?
1 तारखेला लॉट पडणार. आता उद्यापासून चालूच आहे. समजा उद्या तारीख किती, 27 तारीख ना, 27 पासून 1 तारखेपर्यंत चालूच आहे.
हा, 1 तारखेपर्यंत.
हा,
1 तारखेला किती वाजता?
एक तारखेला संध्याकाळी, 1 तारखेला संध्याकाळी लॉट पडणार.
संध्याकाळी लॉट पडणार.
8 वाजता, 8ला लॉट पडणार.
संध्याकाळी 8ला.
मी गाडा मालक चंद्रकांत पवार आऊन चेअरमन.
हा,
तर 2 तारखेला सर्व बैलगाडी शौकीनांना आव्हान करतो की या फाटीवर यावं. फाटी पळायला अतिशय सुंदर आहे, कुठलाही अडथळा नाही आणि हे मैदान अतिशय पारदर्शक आम्ही करणार. कुठल्याही मैदानाला गालबोट लागून देणार नाही, त्याबद्दल आम्ही पूर्ण खात्री देतो.
बरं, आता live कोण असणार आहे काय?
लाईव्हला P3 live Pawan Yadav,
Pawan Yadav.
पद आणि झेंडा पंच समालोचक कोण असणार आहे?
झेंडा पंच झेंडा भगत पंच धनावडे बापू आणि समालोचक सुनील मोरे, विकास सर आणि प्रताप तात्या.
अच्छा, आता मला सांगा गाडी मालकांना काय आव्हान करचाल आता?
श्रीमंत जाधव. गाडी मालकांना काय इथं गाड्या पळायला धोका कुठलाही नाही. मैदान रितसर होणार, कोणाचा उशीर नाही, पाहुणा रावळा नाही, काही चालत नाही इथं.
कारण तुमच्या यात्रेचं पण पारदर्शक मैदान होतं.
हा, कारण यात्रेचं पारदर्शक मैदान केल्यामुळे या मैदानाला गाड्या जमणारच. आणि बाहेरचे फोन यायला लागले तर गाड्या येतात, गाड्या येणार, भरपूर पब्लिक जमणार, गाड्या भरपूर जमणार, मैदान पारदर्शक होतं, कोणाचा वशिला चालत नाही, बक्षिसात कुठं कमी नसते, त्याच्यामुळं मैदान चांगलं रितसर होणार.
प्रमुख आकर्षण काय राहणार आहे?
हा जो मैदान भरणार आहे का नाही दत्ता देशमुख बाबडा माणूस आहे आणि सरळ मार्ग आहे, याला रक्तात नाद आहे बैलाच्या.
हा,
म्हणजे आम्ही कशाला येते कोणाच्या मागे काय, पण कसं आहे या माणसा नीतिमत्ता चांगलं आहे, प्रामाणिकपणे सगळं काय असेल ते स्पष्ट.
सगळं प्रामाणिक.
कारण की म्हणजे आता तुमच्या गावचं मैदान पण ते स्वतः भरवतात, त्याच्यामुळे आयोजक स्वतः आहेत
हा
स्वतः आयोजक असल्यामुळं आणि त्यांच्याकडे वशिला कोणाला चालत नाही, माणूस नाही, रितसर सगळं.
चला चक्या पाच्याचा माणूस आहे, काय असेल सरळ मार्ग सर काय असेल, त्यामुळे आम्ही सगळी सहकार्य करतोय माणसाला, म्हणजे चांगलं मैदान करून जातो ना.
प्रमुख आकर्षण काय राहणार आहे आता?
हिंदकेसरी मन्याबाईचे मालक राजशेठ जवळेकर आणि बाळासाहेब जवळेकर स्वतः मैदानात उपस्थित राहणार आहेत दिवसभर.
या
शेवाळे आबा असतील किंवा धनाजी ताते असतील, अक्षर रवी फडके असतील, खटाव तालुका अध्यक्ष आणि खटाव तालुक्याची संघटना या मैदानासाठी दिवसभर इथं काम करणार. त्यामुळे इथं कुठली अडचण नाही. आता ही बघा, ही सगळी जुनी जाणती सगळी मला सहकार्य करते. आत्ताच नाही, गेले 5 वर्षापासून ही माणसं मला सहकार्यच करते.
सहकार्य करा.
मैदान पार पाडायला हीच माणसं असते. त्यामुळे कुठलीही अडचण येणार नाही. सर्व बैल मालकांनी नोंदीलासाठी आता फोन यायला चालू झाले, ते उद्यापासून नोंद चालू होती आपली. काही अडचण नाही या फाटीवरती. सर्व बैल मालकांनी लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करा.